आई आणि बाबांच्या मर्जीने विराजने शुभासोबत लग्न केले. पण तो मनापासून खुश नव्हता. त्याला मॉडर्न विचाराची आणि तसेच राहणीमान असणारी मोठ्या वहिनीसारखी मुलगी बायको म्हणून हवी होती. त्याच्या मनाच्या चौकटीत शुभा कुठेच बसत नव्हती. शुभासुद्धा चांगली शिकली होती. दिसायला सुद्धा अगदी मापात होती, संस्कारी होती. पण तिचे राहणीमान अगदी साधे होते आणि हेच विराजला आवडले नव्हते. पण आई वडिलांच्या आग्रहाला मान देत त्याने शुभासोबत लग्नगाठ बांधली होती. मनाने आणि विचाराने सुद्धा प्रलब्ध असणारे साधना आणि दयानंद दळवी कुटुंब, विहान आणि विराज ही दोन मुले, सगळे सुशिक्षित आणि उच्च पदावर नोकरी करत असणारे. विहानची बायको अनघा एकुलती एक आणि लाडात वाढलेली आणि स्वतःच्या रूपाची आणि पैशाची घमेंड असणारी. विहानसोबत love मॅरेज होऊन दळवी कुटुंबाची मोठी सून झाली. पण त्या घराची सदस्य मात्र होऊ शकली नाही. विराज मात्र आपल्या वहिनीला आदर्श मानत स्वतःच्या जोडीदाराची पण स्वप्ने बघत होता. साधना आणि दयानंदला पहिल्या सुनेचा अनुभव असल्यामुळे त्यांनी विराजसाठी एकत्र कुटुंबात राहणारी आणि मनमिळाऊ आणि संस्कारी असणारी शुभा पसंत पडली होती. विराज लग्न झाल्यावर आई-बाबांच्या इच्छेसाठी का असेना पण त्यांच्यासोबत गरजेपुरते बोलायचा. लग्न झाल्यावर पहिल्यांदा माहेरी जाऊन आल्यावर शुभाच्या संस्कारा संसाराला सुरुवात झाली. शुभाचा मनमोकळा स्वभाव सगळ्यांना खूप आवडत होता. सासूला घरातील सगळ्या सगळ्यांना आवडीनिवडी विचारून घेत ती स्वतःला त्यांच्या पद्धतीने घडवण्याचा अगदी मनापासून प्रयत्न करत होती. हळूहळू सारं काही शिकत होती. घरात स्वयंपाकाला बाई असूनसुद्धा ती स्वतः सगळ्यांसाठी स्वतः आपल्या हाताने काही ना काहीतरी नवीन पदार्थ बनवून खाऊ घालत होती आणि तिचा हा स्वभाव सगळ्यांना खूप आवडत होता. ती हळूहळू सर्वांना आपलं आपलंसं बन करून घेत होती. तिच्या हाताला खूपच चव होती. तिच्या येण्याने घरातील नवचैतन्य आले होते. शुभाने घरात बरेच बदल करून घेत सगळ्यांना परत पुन्हा एकत्र आणले होते. सकाळचा नाश्ता, रात्रीचे जेवण सगळ्यांना सोबत करायचे असे जणू तिने नियमच घालून दिला होता. या सगळ्यात विराज मात्र तिचे रोज एक नवीन रूप बघत होता. तो त्याच्या वहिनीमध्ये आणि शुभामध्ये असणारे गुण अवगुण कंपेअर करत होता. लग्न झाल्यावर एका महिन्याभरातच तिने तिच्या गोड स्वभावाने सगळ्यांना आपलंसं करून घेतलं होतं. विराजने सुद्धा याची जाणीव व्हायला लागली होती. ती फक्त राहणीमान फॅशनेबल असले तरच जोडीदार परफेक्ट नसतो, तर एका परफेक्ट जोडीदारासाठी मन आणि घरातल्या इतर व्यक्तींसोबत असणारे वागणंसुद्धा तितकंच मनमोकळं आणि उत्साह असणं आवश्यक आहे. विराजने तिच्या रा साध्या राहणीकडे जरा दुर्लक्ष करत तिच्याकडे असणाऱ्या संस्कारी पैलूकडे बघण्याचा प्रयत्न केला.
तेव्हाच त्याच्यासाठी एक लाईफ पार्टनर म्हणून एकदम योग्य असल्याची त्यालाही जाणीव होऊन तो तिच्या कधी प्रेमात पडला हे त्याला पण कळाले नाही. विराजने तिला स्वतःमध्ये काही बदल करशील का म्हणून विचारले असता तीही सासू सासरे, आई वडील सगळ्यांना विचारून त्यांच्या मनाप्रमाणे बदल करून घ्यायला तयार झाली. विराजने तिच्यासाठी काही ड्रेस आणले, तिला पार्लरमध्ये नेऊन थोडासा हेअर कट, थोडासा मेकओव्हर केला. त्याचे लक्षात आले की शुभा म्हणजे एक शंभर नंबरी सोनं आहे. थोडीशी झळा दिली की अजूनही चमकून गेली आणि विराजला आपल्या आईवडिलांची पसंत पुन्हा नव्याने आवडू लागली आणि आता त्याच्या खऱ्या अर्थाने लग्नाच्या प्रेम कहाणीला सुरुवात झाली.